भाजपचे मंत्री गणेश नाईक यांनी सांगितलं होते की यापुढे वसई विरारमध्ये अनधिकृत बांधकाम होऊ देणार नाही. त्याच विधानाला टक्कर म्हणून आमदार Pratap SarnaiK यांनी देखील सांगितलेलं आहे की अनधिकृत बांधकामं तोडण्यासाठी स्क्वॉड डबल करा, 10च्या ऐवजी 20चा स्क्वॉड काढा, परंतु अनधिकृत बांधकामं जी आहेत ती भुईसपाट करून टाका. आज जो लोकदरबार आयोजित करण्यात आला होता त्या दरबारामध्ये सर्वाधिक जास्त कंप्लेंट तक्रारी या ज्या आहेत त्या अनधिकृत बांधकामांबद्दलच होत्या आणि आम्ही हे चांगले आयुक्त पाठवलेले आहेत प्रशासनाच्या माध्यमातून, ते तुम्हाला न्याय देतील आणि अशा अनधिकृत बांधकामावर कारवाई करतील असं ठोस आश्वासन जे आहे की Pratap SarnaiK यांनी दिले. Pratap SarnaiK यांनी सांगितले की सध्या पालिकेमध्ये अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यासाठी 10 स्क्वॉड नेमलेले आहेत. यापुढे येत्या काळात म्हणजे पुढच्या हप्त्यापासून हा स्क्वॉड डबल होईल, 20 होईल. त्यांनी असं सांगितलं की पोकलेन जेवढे लागतील, JCB जेवढे लागतील तेवढे मागवा, अजून मागवा, माणसं लागली तर कर्मचारी मागवू, परंतु अनधिकृत बांधकामांना अभय देऊ नका आणि बांधकामं भुईसपाट करून टाका. मंत्री Pratap SarnaiK यांनी अनधिकृत बांधकामाबद्दल काय म्हटलं आपण ऐकूयात.
परत भविष्यामध्ये ही अनधिकृत बांधकामं होऊ नये यासाठी तुम्ही स्क्वॉड वाढवा आणि ज्या ज्या ठिकाणी अनधिकृत बांधकामं करणारे हे लोक आहेत जे गोरगरिबांना फसवतात त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा अशा सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर जी इमारत पडल्यानंतर मी स्वतः म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांच्याशी चर्चा करून 60 घरांचा ताबा जो आहे त्या गोरगरीब जनतेला दिला होता. त्यामध्ये 54 त्या इमारतीमधील रहिवासी आणि 9 लोक जी आहेत त्यांच्या झोपड्या तोडून आपण इमारतीमध्ये लोकांना जाण्यासाठी रस्ता तो करून दिला होता. त्या लोकांना सुद्धा म्हणजे 63 लोकांना म्हाडाच्या घरांमध्ये तात्पुरत्या स्वरूपात ठेवण्याचा निर्णय झाला. परंतु जर ती लोक म्हाडाच्या निकषानुसार पैसे भरायला तयार असेल तर ती घरं त्यांना देण्याची सुद्धा शासनाची भूमिका आहे आणि तशा प्रकारे चर्चा सुद्धा झालेली आहे. आणि त्या संदर्भात मी आयुक्तांना सूचना केली की त्या सर्वांची बैठक घेऊन जर ते म्हाडाच्या निकषानुसार पैसे भरायला तयार असतील तर विदाऊट लॉटरी आपण ती घरं त्यांना द्यायला तयार आहोत.